कोश आणि इतिहास.
इतिहास विषयात आणि कोशात वस्तुनिष्ठतेला महत्त्व असते. हा या दोष दोघांमधील समान धागा आहे.
आता इतिहास आणि कोश या दोन्हीमध्ये जर आपण साम्य पाहिलं तर एक समान धागा दोघांमध्ये आहे आणि तो म्हणजे वस्तुनिष्ठता. आता वस्तुनिष्ठता म्हणजे काय, की एखादी गोष्ट आहे तर तिला तंतोतंत तिचा अभ्यास करून तिचा स्वीकार करणे, बरोबर आहे का? म्हणजे वस्तुनिष्ठ म्हणजे कोणताही म्हणजे पूर्वग्रह न ठेवता जी स्थिती आहे त्यानुसारच परीक्षण करणे, याला म्हणायचं वस्तुनिष्ठ मूल्यमापन.
वस्तुनिष्ठता. प्रत्येक राष्ट्रातील प्रत्येक भाषेतील विश्वकोश वेगळे असतात.
आता देश बदलला, भाषा बदलली की काय बदलतो? विश्वकोश बदलतो.
कारण त्यांचे प्र प्राधान्यक्रम वेगळे असतात.
हां, कारण प्रत्येकाचं जर आपण पाहिलं तर कोणत्या गोष्टीला ते प्राधान्य देतील याचा सांगता येत नाही. काही जण म्हणजे विज्ञानाला महत्त्व देतील, काही भौगोलिक गोष्टीला महत्त्व देतील, काही समाजवादला, काही व्यापाराला, म्हणजे वेगवेगळे प्राधान्यक्रम असू शकतात.
स्वराष्ट्राची ध्येयधोरणे, जीवनमूल्ये, आदर्श यांचा प्रभाव कोशावर पडतो.
आता एखादा राष्ट्र आहे तर त्या राष्ट्राची ध्येय धोरणे कशी आहेत, त्यानंतर तिथल्या लोकांची जीवनमूल्ये कशी आहेत, ते आदर्श कोणाला म्हणतात, या सगळ्या गोष्टींचा प्रभाव त्या त्या देशाच्या कशावर पडतो? कोशावर पडत असतो.
तत्त्वज्ञान आणि परंपरा यांचाही प्रभाव कोशावर पडतो.
त्यानंतर त्या देशामधली फिलॉसॉफी कोणत्या प्रकारची आहे, अर्थातच तत्त्वज्ञान, त्यानंतर कल्चर कोणत्या स्वरूपाचं आहे, परंपरा, तर या गोष्टीचा प्रभावसुद्धा कोशावर पडतो.
राष्ट्रीय अस्मिता जागी करण्याचा प्रयत्न कोशांद्वारे केला करता येतो.
आणि जी राष्ट्रीय अस्मिता असते की एक देश म्हणून आपल्यामध्ये देशभक्ती जागृत करण्याची जी वृत्ती, त्याला आपण अस्मिता म्हणू, राष्ट्रीय अस्मिता, तर ही जागी करण्याचा प्रयत्न निश्चितच कोशाद्वारे करता येतो, कारण त्यामध्ये त्या देशातील तत्त्वज्ञान, जीवनमूल्ये, आदर्श, परंपरा सगळ्याच गोष्टी आहेत.
उदाहरणार्थ महादेवशास्त्री जोशी संपादित भारतीय संस्कृती कोश.
उदाहरण जर घ्यायचं असेल तर एक कोश आहे भारतीय संस्कृती कोश. हे कोश जो आहे हे ज्यांनी संपादित केला, म्हणजे त्यांचे जे संपादक होते ते कोण होते? महादेवशास्त्री जोशी.
जीवनाच्या विविध क्षेत्रांमधील ज्ञान सर्वांच्या विकासासाठी उपलब्ध करून देणे ही कोशरचनेची एक प्रेरणा असते.
आता हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. आपण म्हणतो वाचाल तर वाचाल, हे की नाही? आता वाचन हे प्रगल्भ जर करायचं असेल तर निश्चितच कोश रचना हे खूप महत्त्वाची एक प्रेरणा असते, कारण विविध क्षेत्रातील ज्ञान जे आहे हे सर्वांच्या विकासासाठी कोशाद्वारे उपलब्ध करून दिले जाते.
ज्ञानार्जन व ज्ञानप्रसार या यांस एक जीवनश्रद्धा मानून त्यासाठी व्यक्तिगत व सामूहिक स्वरूपात प्रयत्न केले जातात.
आता यामध्ये जर पाहिलं आपण तर ज्ञानार्जन, ज्ञानार्जन म्हणजे काय? ज्ञान अर्जित करणे म्हणजे ज्ञान मिळवणे. ओके, आणि ज्ञानप्रसार म्हणजे जे मिळवलेले ज्ञान आहे ते दुसऱ्यांसाठी वापरणे, त्याला म्हणू आपण ज्ञानप्रसार. तर याला एक जीवनश्रद्धा मानायचं आणि त्यानंतर व्यक्तिगत आणि सामूहिक स्वरूपात प्रयत्न केले जातात, म्हणजेच याचा अर्थ पुढे दिला आहे. हां,
म्हणून कोश म्हणजे समाजाचे मानचिन्ह समजले जाते.
म्हणून ज्ञानार्जन आणि ज्ञानप्रसार याचा जो उगमस्रोत आपण कोश म्हणतो, म्हणून कोश जे आहे हे समाजाचे काय आहेत? मानचिन्ह आहेत. ओके,
समाजाची प्रज्ञा आणि प्रतिभा यांचा प्र प्रातिनिधिक आविष्कार कोशरचनेत बघायला मिळतो.
आता समाजाची प्रज्ञा आणि प्रतिभा यांचा प्रातिनिधिक आविष्कार कोश रचनेत पाहायला मिळतो. म्हणजे आपला समाज जो आहे तर या समाजाची दिशा कशी आहे, ओके, प्रतिभा कशी आहे, तर याचं म्हणजे समाजातील लोक एकमेकांसोबत किती प्रेमानं वागतात आणि त्यांच्यामध्ये कोणत्या गोष्टी करण्याचे काय प्रतिभा आहेत, तर याचा प्रातिनिधिक आविष्कार कशात मिळायला मिळतो आपल्याला? कोश रचनेत पाहायला मिळतो. आता माहीत आहे का तुम्हाला घेऊ अगोदर?
पश्चिमेकडील देशांमध्ये नॅचरल हिस्ट्री इसवी सन पहिले शतक हा थोरल्या प्लिनीने रचलेला पहिला कोश.
आता वेस्टर्न कंट्रीज, ज्यांना आपण पाश्चिमात्य देश म्हणतो. आता नॅचरल हिस्ट्री जर पाहिलं आपण, ओके, ते केव्हा लिहिलं आहे? इसवी सनाच्या पहिल्या शतकामध्ये. तर नॅचरल हिस्ट्री जो आहे ना हा पहिला कोश आहे पहा, आणि हा लिहिला आहे थोरल्या प्लिनीने.
अठराव्या शतकातील फ्रेंच विश्वकोश हा डिडे डिडेरो यांचा कोश महत्त्वाचा आहे.
त्यानंतर अठराव्या शतकामध्ये जर पाहिलं आपण तर फ्रेंच विश्वकोश आहे एक, तर हा लिहिला कोणी? डिडेरो, तर यांचा हा कोश महत्त्वाचा आहे.
एन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटॅनिका हा कोश प्रथम इसवी सन सतराशे सदुसष्टमध्ये प्रसिद्ध झाला.
या अगोदर पण आपण हे नाव आलं आहे की नाही, एन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिका. तर हा जो कोश आहे ना हा इसवी सन सतराशे सदुसष्टमध्ये प्रसिद्ध झालेला आहे.
हा कोश रचलेल्या वाटचालीतील अत्यंत महत्त्वाचा टप्पा मानला जातो.
आणि हा जो कोश आहे तर कोश रचनेच्या ज्या वाटचाली जर पाहिल्या आपण तर त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा टप्पा म्हणून ज्या कोशाचं आपण नाव घेतो तो आहे एन्सायक्लोपीडिया ऑफ ब्रिटानिका.
संस्कृत भाषेत निघंटू, धातुपाठ यांसारख्या शब्दकोशांची प्र परंपरा प्राचीन आहे.
त्यानंतर संस्कृत लँग्वेजमध्ये जर पाहिलं आपण तर काही शब्दकोश आहे की ज्यांची परंपरा ही फार पूर्वीपासून आहे. ओके, म्हणजे प्राचीन त्याचा असा इतिहास आहे.
आणि त्यामध्ये निघंटू असेल, धातुपाठ असे शब्दकोश जे आहे ही परंपरा प्राचीन आहे.
मध्ययुगात महानुभाव पंथीयांची कोशरचना छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीतील राज्यव्यवहार कोश हे महत्त्वाचे आहेत.
त्यानंतर मध्ययुगीन इतिहासात जर पाहिलं आपण तर जे महानुभाव पंथ आहे यांची जी कोश रचना आहे ती एक महत्त्वाची आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत जर पाहिलं आपण तर अष्टप्रधान मंडळ होतं आहे की नाही, त्यामध्ये विविध प्रकारचे डिपार्टमेंट होते, तर त्यांच्याकडे सुद्धा एक राज्य व्यवहार कोश अतिशय महत्त्वाचा होता. त्यानंतर आहे इतिहास विषयासंबंधी कोश.
इतिहास हा विषयातील कोश परंपरा समृद्ध आहे.
आता इतिहास या सब्जेक्टच्या बाबतीत जर पाहिलं आपण तर कोश परंपरा ही समृद्ध म्हणजे भरपूर प्रमाणात आपल्याला आहे की नाही, भरपूर अशा प्रमाणात कोश रचना पाहायला मिळेल.
रघुनाथ भास्कर गोडबोले यांचा भा भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश हा आद्यकोश आहे. होय.
आता आद्य क्रांतिकारक किंवा आद्य कोश हे शब्द जे तुम्ही ऐकता तर आद्यचा अर्थ काय? हां, म्हणजे यापूर्वी पण झाले असते झाले असतील, परंतु तिथून आपण काय करतो, एक विशेष ग्राह्य धरतो हे की नाही, त्याला आपण आद्यकोश म्हणून. हा आद्यकोश संदर्भात जर पाहिलं आपण तर एक व्यक्ती आहेत रघुनाथ भास्कर गोडबोले, तर यांनी भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश लिहिला अठराशे शहात्तरमध्ये आणि हा कोश आद्यकोश मानला जातो.
भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोशात प्राचीन काळातील भारतीय व्यक्ती आणि स्थळ यांचा अंतर्भाव आहे.
आता भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोश जर पाहिला आपण तर प्राचीन काळातील भारतीय व्यक्ती आणि त्यांची स्थळे यांचा समावेश आपण भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोशात करत असतो.
या कोशात भर भरतवर्षात पूर्वी आपणामध्ये जे जे प्रख्यात लोक होऊन गेले त्यांचा, त्यांच्या स्त्रिया, त्यांचे पुत्र, त्यांचा धर्म, त्यांचे देश व राजधान्या तसेच त्या देश त्या त्या देशातील नद्या व पर्वत इत्यादिकांसहित जो इतिहास तो यात दिला आहे.
आता भारत देशाला पूर्वी भरतवर्ष म्हणायचे की नाही, तर भरतवर्षात पूर्वी आपणामध्ये जे जे प्रख्यात लोक होऊन गेले त्यांचा, त्यांच्या स्त्रिया, त्यांचे पुत्र, धर्म, देश, राजधान्या, त्या देशातील त्यांचा जो प्रदेश होता आहे की नाही, त्या त्या देशातील नद्या असतील, पर्वत असतील, तर जो इतिहास आहे ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या भारतीय भारतवर्षीय प्राचीन ऐतिहासिक कोशात पाहायला मिळतील.
श्रीधर व्यंक व्यंकटेश केतकर यांचे महाराष्ट्र महाराष्ट्रीय ज्ञानकोशाचे तेवीस खंड आहेत.
आता श्रीधर व्यंकटेश केतकर त्यांनी जे महाराष्ट्रीय ज्ञानकोश लिहिलं त्याचे एकूण किती पार्ट्स आहेत? तेवीस खंड आहेत. ओके,
मराठी माणसांना बहुश्रुत करावे, त्यांच्या ज्ञानाची कक्षा विस्तारावी, त्यांच्या विचारांचे क्षेत्र अधिक व्यापक व्हावे आणि जगातील प्रगत लोकांच्या बरोबरीने त्यांनी प्रगल्भ व्हावे ही केतकरांच्या ज्ञान ज्ञानकोश रचनेमागील भूमिका होती.
आता हे जे तेवीस खंड श्रीधर व्यंकटेश केतकर यांनी लिहिली महाराष्ट्रीय ज्ञानकोशाची, तर जे मराठी माणसं आहेत, म्हणजेच जे मराठी भाषेचा वापर करतात, त्यांना बहुश्रुत करावे, म्हणजे यांचं नॉलेज जे आहे की नाही, हे चांगल्या लेवलने त्यांना नॉलेजच्या बाबतीत ऑलराऊंडर करणे, त्यांच्या ज्ञानाची कक्षा विस्तारावी, त्यांच्या विचारांचे क्षेत्र अधिक व्यापक व्हावे, कारण जितकं माणसाला ज्ञान असेल ना तितकं तो काय करतो, व्यापक दृष्टीला विचार करतो. आणि त्यानंतर जगातील प्रगत लोकांच्या बरोबरीने त्यांना प्रगल्भ व्हावे. प्रगल्भता म्हणजे काय, एक प्रकारची मॅच्युरिटी म्हणू आपण, आहे की नाही, म्हणजे फार समजलं पाहिजे जागतिकीकरण काय असतं, सामाजिकरण काय असतं, हे की नाही. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर या लोकांमध्ये निर्माण व्हावे ही केतकरांची ज्ञानकोशा रचनामागची काय होती भूमिका.
या खंडामधून त्यांनी व्यापक इतिहासाची मांडणी केली आहे.
आणि निश्चितच जे तेवीस खंड त्यांनी लिहिली त्यातून एक ब्रॉड लेवलला आहे की नाही, एक व्यापक स्वरूपाची इतिहासाची मांडणी त्यांनी केलेली आहे.
या पुढचा च महत्त्वाचा कोश म्हणजे भा भारतवर्षीय चरित्रकोश होय.
पुढचा जो महत्त्वाचा कोश आपण डिस्कस करायलो तो आहे भारतवर्षीय चरित्रकोश.
सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी भा भारतीय चरित्रकोश मंडळाची स्थापना करून तिच्यातर्फे भारतवर्षीय प्राचीन चरित्रकोश एकोणीसशे बत्तीस, भारतवर्षीय मध्ययुगीन चरित्रकोश एकोणीसशे सदोतीस, भारतवर्षीय आवर अर्वाचीन चरित्रकोश एकोणीसशे सेहेचाळीस असे तीन चरित्रकोश संपादून प्रसिद्ध केले.
आता इतिहासाचे जे तीन टप्पे आहेत, प्राचीन, मध्ययुगीन आणि अर्वाचीन, तर असा पॉईंट हिट करून सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी भारतीय चरित्रकोश मंडळ स्थापन केलं आणि या मंडळाने तीन चरित्रकोश संपादन करून प्रसिद्ध केले. त्यामध्ये एकोणावीसशे बत्तीसमध्ये भारतवर्षीय प्राचीन चरित्रकोश, एकोणावीसशे सदोतीसमध्ये भारतवर्षीय मध्ययुगीन चरित्रकोश आणि एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये भारतवर्षीय अर्वाचीन चरित्रकोश असे तीन कोश प्रसिद्ध केले.
या कोशांची कल्पना यावी म्हणून प्राचीन चरित्रकोशातील नोंदी बघता येतील.
आता या कोशांची कल्पना यावी म्हणून प्राचीन चरित्रकोशातील ज्या नोंदी आहेत तर त्या बघता येतील अशा स्वरूपात आहे.
या कोशात श्रुती, स्मृती, सूत्रे, वेदांगे, उपनिषदे, पुराणे तसेच जैन व बौद्ध साहित्यातील निश निर्देशित व्यक्तींची माहिती देण्यात आली आहे.
आणि जसं की आपण पाहिलं की प्राचीन चरित्रकोशातील नोंदीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते, जेव्हा की लिखित नोंदी त्या काळात नव्हत्या, आहे की नाही. तर या कोशामध्ये श्रुती, स्मृती, सूत्रे, वेदांगे, त्यानंतर जे आपले पौराणिक ग्रंथ आहेत त्यामधले उपनिषदे, पुराणे, तर तसेच जैन व बौद्ध साहित्यातील निर्देशित व्यक्ती या सर्वांची माहिती आपल्याला प्राचीन चरित्रकोशात पाहायला मिळेल. त्यानंतर माहीत आहे का तुम्हाला?
काही वैशिष्ट्यपूर्ण कोश. संगीतशास्त्रकार व कलावंत यांचा इतिहास, लक्ष्मण दत्तात्रय जोशी.
आता एक वैशिष्ट्यपूर्ण कोश आहे जो लक्ष्मण दत्तात्रय जोशी यांनी लिहिलेला आहे आणि त्याचं नाव आहे संगीत शास्त्रकार व कलावंत यांचा इतिहास.
क्रांतिकारकांचा चरित्रकोश श रा दाते, ज्यात भारतातील सुमारे दोनशे पन्नास क्रांतिकारकांची चरित्रे व छायाचित्रे आहेत.
त्यानंतर श रा दाते यांनी लिहिलेला एक क्रांतिकारकाचा चरित्रकोश फार महत्त्वाचा एक वैशिष्ट्यपूर्ण असा कोश आहे. आणि याचं वैशिष्ट्य जर पाहिलं आपण तर भारतातील जे काही क्रांतिकारक होऊन गेले आहेत त्यापैकी जवळपास दोनशे पन्नास क्रांतिकारकांची चरित्रे, हे ना, बायोग्राफी म्हणतो आपण त्याला, आणि छायाचित्रे म्हणजे त्यांचे फोटोग्राफ्स हे आपल्याला त्यामध्ये पाहावयास मिळेल.
स्वातंत्र्य सैनिक चरित्रकोश न र फाटक या कोशात स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष देहदंड, कारावास भोग भोगलेल्या व स्वातंत्र्यपूर्व काळात समाजाच्या निरनिराळ्या क्षेत्रात काम केलेल्या स्वातंत्र्य सैनिकांची माहिती आहे.
त्यानंतर न र फाटक यांनी जो चरित्रकोश लिहिला स्वातंत्र्य सैनिक संदर्भात, तर या कोशामध्ये आपल्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये प्रत्यक्ष देहदंड कोणत्या स्वरूपाचा व्हायचा, म्हणजे शिक्षा कोणत्या स्वरूपाच्या व्हायच्या, कारावास भोगलेले जे स्व स्वातंत्र्य सैनिक असतील किंवा स्वातंत्र्यपूर्व काळात समाजाच्या निराळ्या क्षेत्रात काम केलेले जे स्वातंत्र्य सैनिक आहे, या सर्वांची माहिती आपल्याला न र फाटक यांच्या स्वातंत्र्य सैनिक या चरित्रकोशात पाहायला मिळेल. त्यानंतर आहे स्थळकोश.
इतिहासाच्या अभ्यासासाठी भूगोल महत्त्वाचा आहे.
आता इतिहासाचा अभ्याससाठी निश्चितच त्या प्रदेशाचा काय महत्त्वाचा असतो, भूगोल माहीत असणे महत्त्वाचा असतो.
विविध ऐतिहासिक स्थळांच्या संदर्भात माहिती देणारे कोश आहेत. महानुभाव पंथातील मुनी व्यास यांनी रचलेला रचलेला स्था स्थानपोथी चौदावे शतक हे या ग्रंथात महानुभाव पंथाचे प्रवर्तक श्रीध श्री चक्रधर स्वामी ज्या ज्या गावी गेले त्या गावांची तपशीलवार नोंद आहे.
आता महानुभाव पंथ जो मध्ययुगीन काळामध्ये आपण आता डिस्कस केलं होतं, तर यामध्ये जे मुनी व्यास होते त्यांनी एक ग्रंथ रचलेला आहे चौदाव्या शतकामध्ये, त्याचं नाव आहे स्थानपोथी. आता या ग्रंथात जर पाहिलं आपण तर महानुभाव पंथाचे जे प्रवर्तक होते श्री चक्रधर स्वामी, ते ज्या ज्या गावाला गेले त्या गावाची तपशीलवार नोंद, बरोबर आहे का, ही आपल्याला स्थानपोथी या ग्रंथामध्ये पाहायला मिळेल.
तत्कालीन महाराष्ट्राची कल्पना या ग्रंथावरून येते.
आणि तत्कालीन म्हणजे काय, त्या काळातील, हे की नाही, तर त्या काळातील गावरचना वगैरे कशी होती या सर्व गोष्टींची कल्पना आपल्याला त्या ग्रंथावरून येऊ शकते.
लीळाचरित्रातील विविध घटना केव्हा, कोणत्या स्थळी व कोणत्या प्रसंगाने घडल्या हेही स्थानो स्थानपोथीकार सांगतात.
आता स्थानपोथीकारचं वैशिष्ट्य म्हणजे लीळाचरित्रातील ज्या विविध घटना ह्या केव्हा घडल्या, कोणत्या ठिकाणी घडल्या आणि कोणत्या प्रसंगाने घडल्या या सगळ्या गोष्टींचं वर्णन हे स्थानपोथीकार यांनी त्यांच्या स्थानपोथी या ग्रंथामध्ये केलेलं आहे.
त्यामुळे श्री चक्रधर स्वामींचे चरित्र चरित्र लेखनासाठी हा उत्तम संदर्भ ग्रंथ आहे.
आणि म्हणून श्री चक्रधर स्वामींचं चरित्र लेखन करायचं असेल त्यासाठी काही ना काही रेफरन्स बुक वापरावं लागतं. रेफरन्स बुकला काय म्हणतो आपण? संदर्भ ग्रंथ. तर एक उत्तम सं संदर्भ ग्रंथ जो आहे तो जर पाहिजे असेल श्री चक्रधर स्वामींच्या चरित्र लेखनासाठी तर निश्चितच तो कोणता आहे? स्थानपोथी. सेकंड,
प्राचीन भारतीय स्थलकोश एकोणीसशे एकोणसत्तर. सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी या कोशाची रचना केली आहे.
आता प्राचीन भारतीय स्थलकोश जर पाहिला आपण एकोणावीसशे एकोणसत्तर तर सिद्धेश्वर शास्त्री चित्राव यांनी काय केलेलं आहे? या कोशाची रचना केली आहे.
वैदिक साहित्य, कौटिलीय अर्थशास्त्र, पा पाणिनीचे व्याकरण, वाल्मिकी रामायण, महाभारत, पुराणे, मध्ययुगीन संस्कृत आणि शब्दकोश साहित्य तसेच फारसी, जैन, बौद्ध, ग्रीक आणि चिनी साहित्य यामधील भौगोलिक स्थळांची माहिती कोशात दिली आहे.
आता जसं की आपण डिस्कस करायलो की इतिहासाचा अभ्यास हा भूगोलाशिवाय शक्य आहे का? नाही. मग अशा कोशबद्दल आपण सध्या बोललो की ज्या कोशामध्ये भूगोलाचा काय केलेला आहे, अंतर्भाव केलेला आहे. तर आपली जी सर्वात प्राचीन साहित्य ज्याला म्हणतो आपण कोणतं? वैदिक साहित्य. त्यानंतर कौटिल्य यांचं अर्थशास्त्र असेल, पणिनींचं व्याकरण असेल, त्यानंतर वाल्मिकी रामायण, महाभारत, पुराणे, त्यानंतर मध्ययुगीन संस्कृत आणि शब्दकोश साहित्य, आणि त्यानंतर फारसी, जैन, बौद्ध, ग्रीक आणि चीनी साहित्य. या सर्वांमध्ये जर पाहिलं आपण तर भौगोलिक स्थळांची माहिती ही कशामध्ये दिली आहे? त्या त्या कोशामध्ये दिली आहे. त्यानंतर आहे विश्वकोश.
महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी मराठी भाषा व साहित्य यांच्या अभिवृद्धीसाठी महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृ संस्कृती मंडळाच्या वतीने मराठी विश्वकोश निर्मितीस चालना दिली.
आता महाराष्ट्र राज्याचे जे पहिले मुख्यमंत्री आहेत यशवंतराव चव्हाण, तर यांनी काय केलं की जी मराठी भाषा आणि मराठी साहित्य आहे यांच्या अभिवृद्धीसाठी, अभिवृद्धीसाठी म्हणजे त्यांचं डेव्हलपमेंट व्हावं, नवीन नवीन लेखक तयार व्हावं, नवीन नवीन ग्रंथांची निर्मिती व्हावी, तर यासाठी एक मंडळ तयार केलं. त्या मंडळाचं नाव होतं महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ. आणि या मंडळाच्या वतीनं त्यांनी कशाला चालना दिली? मराठी विश्वकोश निर्मितीला चालना दिली.
तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली विश्वकोश निर्मिती सुरू झाली.
आणि तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी यांच्या नेतृत्वाखाली, ओके, जे आहे तर महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ यांनी मराठी विश्वकोशाची काय सुरू केली? निर्मिती सुरू केली.
जगभरातील ज्ञान साररूपाने या कोशामध्ये आणले आहे.
आणि विश मराठी विश्वकोशाचं वैशिष्ट्य म्हणजे काय की त्यामध्ये जगभराचं ज्ञान आहे आणि ते सुद्धा कसं आहे, अतिशय मोजक्या शब्दामध्ये, म्हणजे सारांश रूपाने आहे की नाही, सार रूपाने.
इतिहास विषयाशी निगडीत असणाऱ्या महत्त्वाच्या नोंदी यात आहेत.
आणि निश्चितच जो हिस्ट्री सब्जेक्ट आहे याच्याशी रिलेटेड असणाऱ्या ज्या काही महत्त्वाच्या नोंदी असतील, ओके, या सर्व आपल्याला विश्वकोशामध्ये पाहायला मिळतील. मराठी विश्वकोशमध्ये भारतीय संस्कृती कोश,
महादेवशास्त्री जोशी यांच्या संपादक संपादकत्वाखाली भारतीय संस्कृती कोशाचे दहा खंड तयार करण्यात आले.
त्यानंतर महादेव शास्त्री जोशी यांच्या संपादकत्वाखाली भारतीय संस्कृती कोशाचे किती खंड तयार करण्यात आले? दहा खंड तयार करण्यात आले.
या कोशामध्ये अस आसेतु हिमाचल अशा भारत भारतात अशा भारताचा इतिहास, भूगोल, भिन्न भाषक लोक, त्यांनी घडवलेला इतिहास, सण, उत्सव, सांस्कृतिक बाबी यांची दखल घे घेण्यात आली आहे.
आणि या कोशामध्ये जर पाहिलं आपण भारतीय संस्कृती कोश तर आसेतु हिमाचल म्हणजे हिमाचलापासून तर कन्याकुमारीपर्यंत, ह्याला काय म्हणतो आपण? आसेतु हिमाचल. तशा भारताचा इतिहास, त्यानंतर भूगोल, त्यानंतर येथील जे भिन्न भाषा बोलणारे जे लोक आहे त्यांनी घडवलेला इतिहास असतील, सण उत्सव या संदर्भात ज्या सांस्कृतिक बाबी आहेत, या सर्व गोष्टींची दखल ही भारतीय संस्कृती कोशमध्ये आपल्याला पाहावयास मिळेल. त्यानंतर आहे संज्ञाकोश.
इतिहासातील इतिहासातील संज्ञा वेगळ्या काढून त्या समजावून सांगणारे कोश इतिहासात तयार करतात.
आता जसं की हा स्वतः एक शब्द आहे कोश, ही सुद्धा एक काय आहे, कन्सेप्ट, संज्ञा आहे, बरोबर आहे का? हां, तर इतिहासातील ज्या संज्ञा असतात, ओके, जसं काही काही गोष्टींची भूगोलामध्ये डेफिनेशन दिलेली असते की नाही, त्या काय झाल्या, संज्ञा झाल्या. तर इतिहासातील संज्ञा वेगळ्या काढून त्या समजून सांगणारा कोश इतिहासात तयार करतात.
अभ्यासकांना त्याचा उपयोग होतो.
हां, आणि ज्या काही कन्सेप्ट असतील हे की नाही इतिहासाशी संबंधित, तर त्या संज्ञा कोशमुळं जे काही इतिहासाचे अभ्यासक असतात तर त्यांना त्याचा उपयोग होतो.
इतिहास विषयाच्या अभ्यासकांना कोश रचनेच्या कामात भरपूर संधी उपलब्ध आहेत.
आणि या अगोदर पण आपण हे डिस्कस केलेला पॉईंट, तर इतिहास विषयाचे अभ्यासक जे आहे ना तर त्यांना कोश रचनेच्या कामामध्ये भरपूर अशा संधी उपलब्ध आहेत.
कोणत्याही विषयावरचा कोश अस असो त्याला इतिहासाची जोड देणे आवश्यक असते.
सब्जेक्ट कोणताही असो, त्याचंच रिलेशनशिप तुम्हाला कशी जोडावं लागतं? इतिहासाशी जोडावं लागतं.
प्रत्येक विषयाला इतिहास असतो.
आणि प्रत्येक सब्जेक्ट जो आहे त्याला काय आहे? इतिहास. इवन जरी आपण विज्ञानात जरी विचार केला तर आपण फार म्हणजे जेव्हा पृथ्वी वायुरूप अवस्थेत होती, बिग बँग स्फोट, तिथून आपण सुरुवात करणार ना, है ना. इव्होल्युशन हे इसेन्शियल आहे. मग इव्होल्युशनचा स्टडी म्हणजे काय आहे? हिस्ट्रीच आहे ना ते, नाही.
इतिहासाचे अभ्यासक कोशांच्या अभ्यासातून घटना कोश, दिनविशेष, व्यक्तिकोश, संज्ञाकोश, स्थलकोश इत्यादी कोश तयार कर करण्यास सहभागी होऊ शकतात.
आता जेवढे काही इतिहासाचे अभ्यासक आहेत, तज्ज्ञ लोक आहेत, तर हे कोशांचा अभ्यास करतात आणि कोशाच्या अभ्यासातून घटना, घटनाकोश असतील, दिनविशेष कोणती घटना कोणत्या दिवशी घडली, व्यक्तिकोश, संज्ञाकोश जे की आपण पाहिलं, स्थलकोश, ते असे कोश तयार करण्यामध्ये ते सहभागी होऊ शकतात.
या पाठ्यपुस्तकाच्या अभ्यासानंतर तुमच्या हेही लक्षात आले असेल की इतिहास या विषयात प्रावीण्य संपादन केले तर अनेक क्षेत्रांमध्ये व्यवसायाच्या संधी उपलब्ध होऊ शकतात.
पहा, भरपूर वेळेस काय होतं की आपण फक्त विज्ञान, तंत्रज्ञान याच्यामध्ये संधी शोधत असतो, परंतु हे इतिहासाचे जेवढे काही पाठ मी तुम्हाला शिकवले याच्यातून तुमच्या लक्षात आलं असेल की या सब्जेक्टमध्ये सुद्धा जर तुम्ही असं डिस्टिंक्शन म्हणजे एक विशेष अभ्यास केला, प्रावीण्य संपादन केलं, तर इथं सुद्धा तुम्हाला व्यवसायाच्या काय आहेत अनेक संधी आहेत.
या पाठ्यपुस्तकात दिलेल्या माहितीचा उपयोग करून तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे भविष्यातील कार्यक्षेत्र निवडता येईल.
आणि जेवढी काही माहिती या टेक्स्टबुकमधून तुम्ही अभ्यासली तर निश्चितच भविष्यामध्ये तुम्हाला जर आवड असेल तर तुम्ही तुमचं कार्यक्षेत्र निवडताना याची तुम्हाला निश्चितच काय होणार आहे, मदत होणार आहे.